भोई समाज महासंघ नांदेड आयोजित भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिर 2025. प्रमुख मार्गदर्शक नितीन बानगुडे पाटील, प्रसिद्ध व्याख्याते, महाराष्ट्र. प्रमुख उपस्थिती खासदार अजित गोपछडे, आमदार हेमंत पाटील. या कार्यक्रमाचे आयोजक राजू अण्णा मामुलवार, अध्यक्ष, भोई समाज महासंघ नांदेड. पहा फक्त HRD News Channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शून्य आहे. त्यामुळे प्रथमतः तुम्ही मार्क्स तर घ्याच, पण त्यासोबत माणुसकी, आई वडिलांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे याची जाणीव आपल्यात येणे फार महत्वाचे आहे. पण हल्ली उलट होत आहे. हल्ली आपण फक्त साक्षर होत आहोत. ज्याला लिहिता वाचता येतं तो साक्षर आहे. ज्याला लिहिता वाचता येतं आणि त्यावर विचार करता येतो तो शिक्षित आहे. ज्याला लिहिता वाचता येतं, त्यावर विचार करता येतो आणि आपल्या समाजात
विशेष धन्यवाद. या आपल्या सगळ्या समाज बांधवाच्या वतीने त्यांच्या टाळ्यांच्या गजराने त्यांचं स्वागत करावं. आणि अशाच प्रकारे अनेक तालुक्यामधून, प्रत्येक तालुक्या, ग्रामीण भागातून अनेक प्रकारच्या प्रचार केल्या, निधी जमा केल्या. अशा सगळ्या समाज बांधवाचे मी भोई समाज या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज अनेक आपल्या समाजापुढे प्रश्न आहेत. आता शिक्षणाचं महत्व कळल्यानंतर आपले विद्यार्थी काहीतरी घडावं या उद्देशाने आम्ही शिक्षणाचं महत्व सगळ्यांना पटावं आणि त्यातून आपल्या दारिद्र्य रेषेतून बाहेर निघावं आणि एखादा मोठ्या एखादा ध्येय गाठावं या उद्देशाने आम्ही चांगलं त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं असे आम्ही सगळे निवेदन केलं आणि अनेक निवेदन करून आज हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला. आणि यासाठी अनेक उपक्रम आम्ही समाजासाठी राबवणार आहोत. आज या शैक्षणिक माध्यमाच्या नंतर आम्ही समाजापुढे जे प्रश्न आहेत ते शासनापुढे आम्ही हेमंत भाऊच्या माध्यमातून, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते. त्यांनी मला या ठिकाणी वेळ दिला होता. त्यांनी काल फोन केले संध्याकाळी, "मामुलवार साहेब, मी तुमच्या कार्यक्रमामध्ये येऊ शकत नाही, मला काही अडचण आहे, मी मुंबईमध्ये आहे. माझ्या शुभेच्छा तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. मी तुमच्या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि विद्यार्थ्यांच्या वसतिगृह असो किंवा आणि मार्गी लावण्याच्या स्वस्थ बसणार नाही," असा संदेश त्यांनी काल संध्याकाळी मला पाठवला. त्याबद्दल माननीय आपले माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांचा सुद्धा या ठिकाणी सभागृहामध्ये मी त्यांचा आपल्या वतीने आभार व्यक्त करतो. अशा प्रकारचे अनेक आपल्या समाजाच्या अनेक प्रश्न आम्ही शासनापुढे घेऊन जाणार. अनेक आता याच्यानंतर सामाजिक कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही एक आपल्या तरुण पोरांना उद्योजक बनवण्यासाठी आणि महिलांना बचत गटाच्या सक्षम करण्यासाठी आम्ही या कार्यक्रम सुद्धा आम्ही काही दिवसामध्ये आयोजन करणार आहोत. आणि महिलांसाठी आणि तरुणांसाठी विशेष कार्यक्रम आम्ही या ठिकाणी एक उद्योजक व्यवसाय मार्गदर्शन आणि आपल्या मुलांना एक व्यवसाय मार्गदर्शनासाठी कसं त्यांनी पुढे यावं याचंही आम्ही या ठिकाणी त्यांचे कार्यक्रम घेण्याचा मानस ठेवला. आणि अशा आता मोठे या ठिकाणी आपल्या मान्यवरांचं आपल्याला ऐकायचं आहे. मी माझं मनोगत या ठिकाणी संपवतो. आपण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल सर्व सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी प्रयत्न केले, ज्यांनी आपल्या सभागृहाच्या बाहेर थांबून ज्यांनी आपल्या नियोजनासाठी त्यांनी कार्य करत आहेत, श्रम घेत आहेत, त्या सगळ्यांना मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भोईराज. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. भिंत नाही असेच मामुलवार साहेबांनी या ठिकाणी समाजासाठी. यानंतर थोडक्यात शासकीय नवनियुक्त कर्मचारी यांचा सत्कार 2च मिनिटामध्ये आम्ही पार पडणार आहोत. ओके.
भोई समाज महासंघ नांदेड आयोजित भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मार्गदर्शन शिबिर. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे, माननीय आमदार श्री हेमंतभाऊ पाटील, सन्माननीय आशालता गुट्टेताई, सन्माननीय बाळासाहेबजी जाधव, राजू अण्णा मामुलकर, श्रीराम दुरुकवाड, गोविंद कोलंबीकर, दगडू शेवडे, यादवराव बंदिलवाड, डॉक्टर व्यंकटेश निलेवाड, बाला प्राचीन वंश मानला जातो. आणि महाभारतामध्ये भोई समाजाचे उल्लेख आढळतात. साधारणपणे या भोई समाजाचा उगम ओरिसा प्रांतात झाल्याची नोंद मिळते आणि भटकंती करत हा समाज संपूर्ण देशभर नंतर पसरला. खरं तर शेती आणि मासेमारी असे परंपरागत व्यवहार आहे. समाजकारणापासून राजकारणापर्यंत आणि क्रीडा क्षेत्रापासून विज्ञानापर्यंत आज भोई समाजानं प्रचंड मोठी प्रगती केली आहे. खरं तर अशा गुणवंतांचा सत्कार आज या ठिकाणी होतो आहे, ही सगळ्यात मोठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. गुणवंतांचा सत्कार जरूर करावा, पण पहिल्यांदा सत्कार करावा या मताचा मी आहे. त्यामुळे खरं तर सुरुवातीला या भोई समाज महासंघाचं मी मनपूर्वक कौतुक आणि अभिनंदन करतो, कारण कौतुकासारखी दुसरी प्रेरणा नाही, कौतुकासारखं दुसरं बळ नाही, कौतुकासारखं दुसरं सामर्थ्य नाही. ज्यावेळी तुमच्यासारखे विद्यार्थी मी पाहतो, त्यावेळी मला माझ्या महाविद्यालयातले दिवस आठवतात. एकदा मी माझ्या महाविद्यालयात गेलो आणि माझा पक्या नावाचा मित्र मला भेटला. मला म्हणाला, "तुला कळलं का?" म्हटलं, "काय?" म्हटला, "कॉलेजमध्ये आज माझा सत्कार आहे." मला काही कळेना. माझ्याबरोबर एका बेंचवर बसणारा पक्या अचानक सत्काराच्या पात्रतेचा कस काय झाला? मी त्याला विचारलं, तुझा सत्कार काय? तो म्हटला, मी शास्त्रज्ञ झालो म्हणून माझा सत्कार आहे. मला पुन्हा प्रश्न पडला, माझ्या बरोबर टपरीवर चहा पिणारा पक्या अचानक शास्त्रज्ञ कसा झाला? मी त्याला विचारलं, तू कुठला शोध लावलास? त्यावर पक्या म्हटला, मी शास्त्रज्ञ आहे हा शोध मी लावला. पण आता कॉलेजमध्ये सत्काराची तयारी चालू होती, त्यामुळे शास्त्रज्ञ कसा झाला, तू कुठला शोध लावला? तर पक्या मला म्हटला, माझं नाव काय? म्हटलं पक्या. पक्याचं उलट काय? म्हणलं कॅप. कॅप इंग्रजी शब्द आहे, त्याला मराठीत काय म्हणतात? म्हणलं टोपी. टोपी हिंदी शब्द आहे, त्याला मराठीत काय म्हणतात? म्हटलं मारा. माराचं उलट काय? म्हणलं रामा. रामा म्हणजे श्रीराम. ते कोण आहे? म्हणलं देव आहे. देवचं उलट काय? म्हणलं वदे. वदे संस्कृत शब्द आहे, त्याला मराठीत काय म्हणतात? म्हणलं बोले. आणि बोलेचं उलट काय? म्हणलं लेबो. तर लेबो हे शास्त्रज्ञाचं नाव आहे आणि ते माझ्या नावापासून सुरू झालंय, म्हणून मी शास्त्रज्ञ आहे. पण मित्रांनो, हाच पक्या आज देशासाठी शास्त्रज्ञ म्हणून प्रकाश सावंत या नावानं काम करतोय, ही माझ्या दृष्टीनं सगळ्यात मोठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. हेच
जय भारत. भोई समाज महासंघ जिल्हा नांदेडचा जिल्हाध्यक्ष राजू मामुलवार. आज नांदेड जिल्ह्यामध्ये भोई समाजाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विशेषतः माननीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांच्या हस्ते आज उद्घाटन झाला आणि या ठिकाणी माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील यांचंसुद्धा या ठिकाणी आगमन झाला आणि त्याने मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केला. तसेच समाजाबद्दल त्यांनी समाजाच्या ज्या समस्या आहे शासनापुढे मांडण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना वसतिगृह अशा अनेक समस्या त्यांनी शासनापुढे मांडण्यासाठी आव्हान या ठिकाणी आश्वासन ते केले. तसेच या ठिकाणी विशेष कार्यक्रम म्हणून विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी आणि त्यांना विशेष मार्गदर्शनासाठी नितीन बानगुडे पाटील यांना आम्ही या ठिकाणी विशेष करून निमंत्रित केले. तसेच आशालता गुट्टे मॅडम यांनासुद्धा विशेष निमंत्रित केले. या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये अनेक मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी अनेक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले आणि याचा लाभ संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण भागातील असो, तळागाळातल्या विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज शिक्षणाचं महत्त्व या समाजाला मिळालं. याबद्दल या ठिकाणी उपस्थित सगळ्यांच्या समाज बांधवांच्या वतीने मी आज या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाल्याबद्दल सगळ्या मान्यवरांचे आणि विद्यार्थ्यांच्या पालकांचे सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. जय भैरव.
आज भोई समाज संघटनेच्या वतीनं आमचे मित्र जे राजू मामिलवाड आहे, त्यांनी आज हे अधिवेशन घेतलेलं आहे. मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. भोई समाज म्हणजे मासे पकडणारा समाज, मुरमुरे, फुटाणे, चणे बनवणारा समाज किंवा पालखी वाहणारा समाज म्हणून या समाजाची पारंपरिक ओळख आहे. परंतु त्या समाजामध्ये हजारो विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी पहिले येत आहेत. त्या पोरांना एक योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडली पाहिजे, म्हणून आज त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम ठेवला. या ठिकाणी सर्व समाज बांधवाची जेवायची व्यवस्था केली, तर त्यासाठी मी मनापासून त्यांचंही कौतुक करतो. आणि अशा प्रकारचे सोहळे समाजातले जे काही वंचित घटक आहेत, दुर्लक्षित घटक आहेत, त्यांच्यासाठी झाले पाहिजे. त्यांच्या विविध प्रकारच्या मागण्या आहेत. या अधिवेशनामध्ये समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी मुंबई, पुणे किंवा दिल्ली इथं वसतिगृह निर्माण झाले पाहिजे. ही मागणी मी येत्या अधिवेशनामध्ये करणार आहे.